नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता रमाकांत हा टेरेसवर बसलेला असतो. तेवढ्यात आनंद तिथे येत म्हणतो की काके, अरे काय झालं, कसला विचार करत बसलायस? तेवढ्यात विचार करत पुन्हा रमाकांत म्हणतो, काही नाही रे, आभ्याची मला काळजी वाटते आणि आरती गेल्यापासून आभ्या खूप एकटा पडलाय आणि त्याचं काहीतरी विचार करायलाच हवा, असं आता रमाकांत हा आनंदला सांगतो. आनंद म्हणतो की काके, मी सुद्धा या विषयावर बऱ्याच दिवसापासून विचार करतोय. मी एक काम करतो, मी ना या विषयावरती रमालाच बोलतो, असे म्हणत आता आनंद जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आनंद थपकतच म्हणतो की अरे काके, मी तर विसरूनच गेलो, ही आता आपल्या घरात जी आहे ती रमा नाही तर माई आहे. तेवढ्यात रमाकांत म्हणतो की आपली जर रमा आता असती ना आनंद, अरे तिने आभ्याचे प्रॉब्लेम असे चुटकीसरशी सॉल्व्ह केले असते. आनंद म्हणतो की पण काके, तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, असे म्हणत आनंद आता रमाकांतला समजावतो. इकडे आता रमा ही हॉलमध्ये बसलेली असते आणि पाठीमागून अक्षय तिथे येतो. अक्षय येताच आता माही ही अक्षयला म्हणते की मी तुमच्यासाठी फ्रेंचिस टीची कॉफी घेऊन येते आणि रमा जाऊ लागते. तेवढ्यात टेबलवर असलेल्या चहाच्या कपावरचं झाकण काढत आता अक्षय म्हणतो की हे काय, तू सुद्धा कॉफी पितेस? तेवढ्यात आता रमा थबकते आणि आता पुन्हा रमा म्हणजे माही विचार करत पुन्हा अक्षयकडे येते आणि म्हणते की का मी नाही पिऊ शकत का फ्रेंचीची कॉफी आणि तुम्ही पिऊ शकता? तर अक्षय लगेचच माहीला म्हणतो की अगं पण तू तर पहिल्यापासून चहा पित होतीस ना. तेव्हा माही म्हणते की मी आता बदलायचं ठरवलं आहे आणि मलासुद्धा तुमच्यासारखं व्हायचं आहे आणि म्हणून मी फ्रेंचीची कॉफी पिले, काय वाईट आहे त्यात? तेव्हा अक्षय पुन्हा आता रमाकडे बघत आता हसू लागतो. पटकन अक्षय आता माहीची कॉफी आपल्या हातात घेत त्या कॉफीचा एक घोट घेतो आणि रमाकडे बघतो. यावर आता विचार करून अक्षय हा रमाचा हात धरतो आणि म्हणतो की चल रमा, मी तुला एक सरप्राईज देणार आहे. आणि आता रमाला घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात आता माही विचार करते की हा क्यूट आंटी तुमचा मुलगा मला कुठे घेऊन चाललाय आणि आता मला हा कुठे नेतोय काय माहिती, नाही तर मी पुन्हा यामध्ये आता अडकेन, असे आता माही विचार करते. अक्षय आता कार जवळ येतो आणि रमाला कारची चावी देत म्हणतो की चालव आता. तेव्हा डोक्याला हात लावत माही म्हणते की नाही नाही, मला नाही गाडी चालवायला जमणार, त्या दिवशी उगाच तुमचा विचार माझ्या डोक्यात होता आणि घाईघाईत मी चालवली, पण आता नाही जमणार मला. माही म्हणते त्या दिवशी मी कशीही गाडी चालवत होते आणि तुम्हाला चक्कर आली होती. माही म्हणते की मी अगोदर नीट व्यवस्थित गाडी शिकून घेईल आणि नंतर गाडी चालवील, चालवा तुम्ही गाडी आणि बसा बसा, असे म्हणत आता माही कारमध्ये बसते. आणि त्यानंतर आता माही गाडीत बसताच अक्षयसुद्धा कारमध्ये बसतो. माहीकडे बघत अक्षय म्हणतो की अगं सीट बेल्ट लाव ना. माही म्हणते नाही नाही, मला नाही लावता येणार. पटकन प्रेमाने अक्षय हा माहीच्या जवळ येऊन माहीला सीट बेल्ट लावतो आणि म्हणतो की लॉक झाला का बघ. तर माही म्हणते का असं का विचारता? तेव्हा अक्षय म्हणतो की कारण आपण आता तुझ्या घरी चाललोय. ते ऐकून माहीला मोठा धक्का बसतो. रमा म्हणते की का माझ्या आईकडे चाललोय का आपण? अक्षय हसतच म्हणतो हो, मला माहिती आहे तू तुझ्या आईला खूप मिस करत असशील ना, आणि तुझ्यासोबत हे असं जे घडलं तेव्हापासून आपण घरीच गेलो नाहीये. अक्षय म्हणतो किती दिवस झाले आपण तुझ्या घरी गेलोच नाही, तू आईला भेटलीच नाही तुझ्या. तिला जशी तुझ्या भेटीची ओढ लागली असेल तशी तुलासुद्धा तिच्या भेटीची ओढ लागली असेल नाही का, असे आता अक्षय माहीला सांगतो. नाटक करत आता माही म्हणते की खरंच मला माझ्या आईची खूप आठवण येते आणि छान तुम्ही मला किती मोठं सरप्राईज देताय. आणि माही आता डोळ्यात पाणी आणत म्हणते की तुम्ही मला एवढं मोठं सरप्राईज देता की मला हार्ट अटॅक येईल. आणि रमा बाहेर बघते. तेवढ्यात अक्षय म्हणतो की मी तिकडे गाडी पार्क करतो, तोपर्यंत तू जा आईला भेटायला, असे आता अक्षय हा माहीला सांगतो. आणि आता अक्षय हा माहीला घेऊन अखेर कावेरीच्या घरासमोर येतो. त्यानंतर आता माही ही कारमधून उतरते तर अक्षय म्हणतो की मी गाडी पार्क करून येतो. अक्षय म्हणतो की आई तुला बघून खूप खुश होईल बरं का रमा. तर आता हसतच माही म्हणते की मी सुद्धा खूप खुश होईल. आणि आता अक्षय हा माहीला खुणावतो तर माही त्या स्वप्नपूर्ती चाळीचे नाव बघून आता पदराला हात लावत आता घाबरतच आतमध्ये जाऊ लागते. अक्षय आता माहीकडे बघत असतो. इकडे तिकडे बघत आता घाबरतच माही ही पुढे जात असते. माहीला आता माहीतही नसतं कोणतं घर आहे, कोण आई आहे आणि कोण मावशी. आणि आता चाळीमध्ये आता माही विचार करते की ओ गॉड, आता यामध्ये नक्की रमाच्या आईचं घर कोणतं असेल. इकडे तिकडे बघत माही विचार करते, ओ गॉड, रमा इथे राहायची का? आणि आता त्या प्रत्येक घरावरती नाव असतं, घर क्रमांक 8, घर क्रमांक 9. रमा ते सगळं बघत असते. आणि आता माही विचार करते की यातील नेमकं घर कुठलं आहे आणि कुठला दरवाजा वाजवू मी. रमा म्हणजे माही विचार करू लागते. तेवढ्यात ब्लॅकबोर्डवरती रमा सरपोतदार आपलं सहर्ष स्वागत आहे असं लिहिलेलं असतं आणि माही आता ते वाचते. पाठीमागून अक्षयसुद्धा तिथे आलेला असतो. आणि आता अक्षय म्हणतो की मला माहीत आहे, I hope रमाला तिचं घर नक्की आठवेल. तर इकडे माही विचार करते की क्यूट आंटी बोलली होती रमाचा काहीतरी फूडचा बिझनेस आहे म्हणून. आणि माही म्हणते की हे रमाचं नाव आहे म्हणजे रमाचं घरसुद्धा हेच असणार. आणि तेवढ्यात आता पुढे सुद्धा या घरात सगळ्या प्रकारचे रुचकर पदार्थ तयार करून मिळतील असे ब्लॅकबोर्डवरती लिहिलेले असते. आणि त्याच ठिकाणी आता माही बरोबर येते आणि दरवाजावर थाप मारते. पटकन आता दरवाजा उघडताच आता मावशी ही समोर असते आणि मावशीच्या समोर रमा. रमाला बघून मावशीला सगळ्यात मोठा आनंद झालेला असतो आणि प्रेमाने मावशी आता रमाला मिठी मारते. तेवढ्यात आता रमा मावशीच्या मिठी देत म्हणते की आई. तर तेवढ्यात पाठीमागून कावेरीसुद्धा तिथे आलेली असते आणि अक्षयसुद्धा पाठीमागे तिथे आलेला असतो.
आणि रमाचे ते बोलणे ऐकून अक्षय आता माहीला म्हणतो की रमा ही तुझी आई नाही आहे, ही तुझी मावशी आहे. तेव्हा आता रमा विचार करत म्हणते की ओ खाल्ली मी माती. आणि पाठीमागे आता कावेरी रमाकडे बघत असते. पुन्हा अक्षय म्हणतो की रमा, तू मावशीला आई समजून मिठी मारलीस. आणि तेवढ्यात माही म्हणते की माहिती आहे ना मला, पण मावशीसुद्धा ही आईच असते. ते ऐकून मावशी खूप खुश होते आणि हसतच रमाच्या गालाला हात लावते. आणि पटकन कावेरी बाहेर येत म्हणते की रमा, तर रमा म्हणते आई. आणि पटकन कावेरीसुद्धा आता रमाला मिठी मारते. तेव्हा माही विचार करते की हीच आहे ना आई. आणि त्यानंतर आता माही कावेरीला म्हणते की कशी आहेस तू? डोळ्यात पाणी येत कावेरी म्हणते मी ठीक आहे बाळा, तू कशी आहेस? तेव्हा विचार करून माही म्हणते की मी ठीक आहे. आणि पुन्हा आता कावेरी रमाचा किस घेते. आणि आता अक्षय विचार करतो की मला वाटतंय की रमाला अजूनही काही एवढं व्यवस्थित आठवत नाही आहे आणि मी रमाला अजून वेळ द्यायला हवा होता. पटकन आता कावेरी आणि मावशी ही रमाला आतमध्ये आणते. आणि तेवढ्यात आता कावेरी ही रमाला बघते आणि आता रमा ही कॉटवर अक्षय शेजारी बसलेली असते आणि कावेरीकडे बघत असते. रमाकडे म्हणजे माहीकडे बघत आता कावेरी विचार करते की मला तुझ्याकडे बघून वाटतंय की माझी रमा परत आली. आणि पुन्हा आता कावेरीला आठवतं ज्यावेळेस नयना आणि आई आजी ह्या माहीला घेऊन ब्युटी पार्लरमध्ये आल्या होत्या, त्याच वेळेस कावेरी तिथे जात असताना कावेरीने माहीला बघितलेलं असतं. आणि आता नयनासोबत माहीचे ते हावभाव बघून आता कावेरीला पुन्हा तिथे चक्कर आलेली असते. आणि डोक्याला हात लावत कावेरी खाली बघते आणि पुन्हा समोर बघते तर त्या तिथून निघून गेलेल्या असतात. तेवढ्यात आता पळत पळत कावेरी तिकडे जाऊ लागते आणि रमा रमा असे म्हणत हाक मारू लागते. पटकन कावेरी आता खाली पायरीवर बसते, तिथे कोणीच नसतं. कावेरी विचार करते की रमा रमा जिवंत असेल का आणि मला काय भास झालाय का, असा विचार आता कावेरी करू लागते. आणि तेवढ्यात आता पटकन कावेरी ही सीमाच्या घरी आलेली असते. सीमाची भेट घेऊन कावेरी म्हणते की अगं सीमा, मला तू एक सांग ना, रमा जिवंत आहे का आणि तू माझ्यापासून हे का लपून ठेवलंय? तेवढ्यात सीमा म्हणते की तुला असं का वाटतंय आणि मला असं का विचारतेस तू? कावेरी म्हणते की अगं तुझ्या सासूबाईसोबत आत्ता मी रमाला बघितलं आणि सीमा मला सांग ना हे सगळं काय आहे. तेवढ्यात आता कावेरी रडतच म्हणते की माझी रमा जर जिवंत आहे तर माझ्या रमाला मला भेटायचंय. तेवढ्यात सीमा म्हणते की सगळं काही मी सांगते, तू माझ्यावरती विश्वास ठेव, पण अगोदर तू शांत हो. आणि तेवढ्यात आता सीमाने सांगितलेलं असतं की तू ज्या रमाला बघितलं ना ती आपली रमा नव्हती. कावेरी म्हणते की हे असं कसं शक्य आहे? सीमा म्हणते हो ग कावेरी, ती आपली रमा नव्हती, ती रमासारखी दिसती फक्त, पण तिचं नाव माई आहे. आणि तेवढ्यात आता कावेरी विचार करत म्हणते की ती तर माई आहे, मग ती या घरात काय करते?
आणि ती या घरात कशी आली? सीमा म्हणते की मीच तिला या घरी घेऊन आली. सीमा म्हणते की आपण माझ्या रमाला गमवून बसलो, पण माझ्या अक्षयला मला नव्हतं गमवायचं आणि म्हणून अक्षयसाठी मी माहीला घरी घेऊन आली, असे आता सीमा कावेरीला बोलते. सीमा म्हणते की रमा जेव्हापासून नव्हती तेव्हापासून अक्षयचा जीव वेडापिसा झाला होता कावेरी, आणि मला माहिती ही रमा नाही, पण अक्षयसाठी मला रमा बनवून तिला इथे घेऊन यावं लागल्याचे आता सगळं खरं काही सीमाने कावेरीला सांगितलेलं असतं. सीमा म्हणते की ज्या क्षणी मी तिला बघितलं ना त्या क्षणी माझ्या अक्षयसाठी मी त्या मुलीला म्हणजे माहीला आमच्या घरी घेऊन आले फक्त अक्षयसाठी, असे आता सीमा ही कावेरीला सांगते. सॉरी कावेरी असे म्हणत आता सीमा ही कावेरीची माफी मागते. रडतच आता कावेरी म्हणते की मला कळतंय सीमा, तुझं सुद्धा बरोबर आहे ग. रडतच कावेरी म्हणते की अक्षयराव सुद्धा माझे जावई असली ना तरी सुद्धा ते माझ्या मुलासारखेच आहे आणि मला पटतंय आणि कळतंय सुद्धा. आणि रडतच कावेरी म्हणते की मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं, आपली रमा परत कधीच येणार नाही ग. तेवढ्यात आता सीमा पुन्हा कावेरीला समजावू लागते. ते ऐकताच आता सीमा ही कावेरीला मिठीत घेते आणि कावेरीला समजावू लागते. आणि हे सगळं आता समोरच्या माहीला बघून कावेरीला आठवत असतं आणि कावेरी एकटक नजरेने फक्त माहीकडे बघत असते. आणि आता मावशी ही माहीला आणि अक्षयला पाणी देते, तर कावेरी म्हणते तुम्ही बसा, मी थोडंसं स्वयंपाकाचं बघते. अक्षय म्हणतो की काही मदतीला पाठवायचं आहे का रमाला? कावेरी आतमध्ये जाते तर अक्षय आता बोट करत माहीला आतमध्ये जायला सांगतो. इकडे आता रमाकांत आई आजी बसलेली असताना शशिकांत हॉलमध्ये येतो आणि म्हणतो की अरे अक्षयला कुठे बघितलं का रे? तेवढ्यात रमाकांत म्हणतो की नाही, तो कुठेतरी गेलाय. तेवढ्यात आता आब्या हा खाली येतो आणि मला म्हणतो की मला माहिती आहे तो कुठे गेलाय, तो माहीला घेऊन आता रमाच्या घरी गेलाय. आणि ते ऐकताच आता सगळेजण डोक्याला हात लावतात. तेवढ्यात रमाकांत म्हणतो की अरे पण त्या माहीला माहिती आहे का रमाच्या घरी कोण माणसं आहेत आणि कुणाला काय म्हणायचं काय ते? तर आता सगळेजण टेन्शनमध्ये आलेले असतात. आई आजी म्हणते की काय रे अभिजीत, तुझी जबाबदारी होती माहीला सगळं सांगण्याची आणि ट्रेन करायची, तू सगळं काही माहीला सांगायला हवं होतं की तिथलं सराउंडिंग काय आहे, तिच्या घरी कोण कोण असतं म्हणून, ती माणसे कशी आहेत, काय काय करतात, त्यांची नावं काय, हे सगळं तू सांगायला हवं होतं. आणि आता तिथे जाऊन काय होणार काय माहिती, असे आता काळजी आई आजीला सुद्धा वाटू लागलेली असते. आभ्या म्हणतो की अगं आई आजी, तू माईचं सोड, पण त्यांना सुद्धा रमाबद्दल काहीच कल्पना नाहीये, त्यांच्यावरती कोणती वेळ येणार. आभ्या म्हणतो की त्यांच्यासमोर जर खरी माही प्रगट झाली तर त्यांची काय अवस्था होईल.
ते ऐकून आई आजी म्हणते की अरे देवा, आता काय करायचं? विचार करत शशिकांत म्हणतो की आता अक्षयला कळणार ती रमा नाही तर ती माई आहे म्हणून. रमाकांत म्हणतो की तरीसुद्धा मी तुम्हाला सांगत होतो की असे प्लान करू नका म्हणून, पण तुम्ही ऐकणार ते तुम्ही कसले? काहीच मोठेपणा करायची गरज नव्हती असे रमाकांत आता शशिकांतला बोलतो. शशिकांत म्हणतो की काय रे, अरे एखाद्या गोष्टीसाठी खोटं बोललं तर चालतंय, पण रमाकांत म्हणतो की एका गोष्टीसाठी 100 गोष्टी खोटं बोलाव्या लागतात, त्याचं काय? शशिकांत म्हणतो की अभिजीत चल, आपल्याला आत्ताच्या आत्ता निघायला हवं आणि दोघेही जाऊ लागताच पाठीमागून सीमा तिथे येते आणि त्यांना थांबवत म्हणते की थांबा थांबा, त्याची काहीच गरज नाही आहे जाण्याची, मी कावेरीला बोलावून घेतलं होतं आणि तिला सगळं काही सांगितलं. तेव्हा आता कावेरी पंकज काका आणि मावशीला सुद्धा सगळं काही समजावून सांगणार होती. सीमा म्हणते की मी कावेरीला सांगितलं तेव्हा घेईल ती व्यवस्थित समजावून, असे बोलताच आता आई आजी आणि शशिकांतला दिलासा मिळतो. आणि तेवढ्यात आता इकडे कावेरी अक्षय आणि रामाला ताटे वाढून घेऊन येते आणि ते ताटातील पदार्थ बघून आता माही खूप खुश झालेली असते. पटकन माही म्हणते हे सगळं आमच्यासाठी बनवलं? कावेरी हसतच म्हणते हो. आणि आता माहीला दम धरवत नसतो, ते सगळे पदार्थ आता आवडून माहीच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं आणि पटकन माही म्हणते मी सुरू करते बरं का, आणि एक एक पदार्थ आता माही खाऊ लागते. माहीला खूप आवडलेले असतात ते पदार्थ. आणि तेवढ्यात आता अक्षयसुद्धा माहीकडे बघत हसू लागतो. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की रमा अगं हे काय आहे गं? आणि आता रमाला तो पदार्थ ओळखत नसतो. तेवढ्यात आता हसतच विचार करून मावशी म्हणते की थालीपीठ. आणि तर रमा म्हणते की हो हो थालीपीठ आहे, मला माहिती आहे ना. जेवण करत रमा म्हणते की आई बघ ना मला हे कसले प्रश्न विचारत असतात. अक्षय म्हणतो की अगं रमा मीच विसरलो होतो याला काय म्हणतात ते मला आठवत नव्हतं. हो हो थालीपीठ म्हणतात याला. मावशी म्हणते की अहो तिला थालीपीठ खूप आवडतं ना म्हणून तिच्या आवडीचं थालीपीठ केलंय. मावशी म्हणते की बघ ना अजून काय काय केलंय. रमाला आता ते पदार्थ ओळखत नसतात. कावेरी म्हणते की बघ ना पिठलं आळूवडी सगळं काही बनवलंय मी. आणि आता मस्त टेस्टी असे म्हणत माही ते सगळं जेवण करू लागते. मावशी म्हणते की अगं याहून तर ती टेस्टी तू बनवतेस ना. माही म्हणते की मला माहिती आहे. रमा आता सगळे पदार्थ फास्टमध्ये फटाफट खात असते. अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो की रमा अगं हळूहळू हळूच खा ना, ठसका लागेल. आणि आता अक्षय मावशीकडे बघत म्हणतो की हे असं रमाला कधी भरभर खाताना बघितलंच नाही ना, रमाचं आमच्याकडे लक्षच नाहीये. अक्षय म्हणतो की इतर वेळेस ती मला विचारायची तुम्हाला वाढू का, तुमच्यानंतर मी बसते, पण आता तसं काही नाहीये. आणि तेवढ्यात आता ठसका लागत रमा म्हणते की तुम्ही खा ना, तर अक्षय म्हणतो आत्ता लक्षात आलं का? तेवढ्यात आता रमा म्हणते की करा ना तुम्ही सुरू. अक्षय म्हणतो की मला वाढलेलंच आहे तेव्हा मी खातो. तर हसतच मावशी म्हणते बघितलं का रमा तुझी कशी चेष्टा करतात ते.
आणि त्यानंतर आता माही म्हणते की सॉरी, पण इतक्या दिवसांनी मी आईच्या हातचं खाते ना, तेव्हा मला राहवलंच नाही आणि मी सगळं विसरून गेली. ते ऐकून मावशी, कावेरी, अक्षय आता माहीकडे बघू लागतात. माही आता भावूक झालेली असते. कावेरीकडे बघत आता माही म्हणते की कधी कधी असंही वाटतंय की हे सगळं खाताना पहिल्यांदाच मी आईच्या हातच्या खाते म्हणून. तेवढ्यात आता कावेरी म्हणते की अगं रमा, होतं कधी कधी असं आणि तुझ्याकडे बघून मला सुद्धा खूप भरून आलं. कावेरी म्हणते की इतक्या दिवसांनी आपण भेटलो, मी समजू शकते आणि तू जेवण कर व्यवस्थित, असे कावेरी आता रमाला बोलते. आणि आता प्रेमाने कावेरी ही आता रमाकडे बघते आणि आता सगळ्या जणांनी जेवण केलेलं असतं आणि तेवढ्यात पंकज तिथे येतो आणि पंकज जेव्हा रमाला बघतो त्याच वेळेस आता पंकजला खूप आनंद झालेला असतो. तर रमाच्या डोळ्यातून सुद्धा ते सगळं प्रेम, त्या सगळ्या लोकांचं रमाविषयीचं प्रेम आणि आपुलकी बघून भरून आलेलं असतं. रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि रमासुद्धा त्या मायेला पारखी झालेली असते आणि तीच माया आज माहीला मिळालेली असते. पटकन आता कावेरी म्हणते की रमा जरा आतमध्ये येतेस का? भरल्या डोळ्यांनी आता माही ही आतमध्ये जाते. तर तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर नीलचा फोन आलेला असतो आणि आता तो फोन अक्षय घेतो आणि ते नीलचा फोन बघून अक्षय म्हणतो की आता हा कोण आहे? आणि इकडे आता माही ही आतमध्ये गेलेली असते. प्रेमाने आता कावेरी ही माहीकडे बघते आणि प्रेमाने माहीची ओटी भरते. तेव्हा आता माही म्हणते की हे लग्न झालेल्या मुलीला देतात. तर कावेरी म्हणते की अक्षयला संशय यायला नको ना, म्हणून हे मी तुला देते. आणि ते ऐकून आता पुन्हा रमाला भरून येतं आणि माही म्हणते की thanks mamma. आणि ते ऐकताच आता कावेरीच्या डोळ्यातून पाणी येत. कावेरी आणि रमा दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि कावेरीने आता साडी चोळीने माहीची ओटी भरलेली असते. तर इकडे रमाच्या मोबाईलवर नीलचा फोन आलेला असतो आणि रडतच आता मिठी मारत कावेरी म्हणते की माझी रमा. आणि आता कावेरी रडू लागते. तेव्हा आता अक्षयला इकडे नीलचा फोन आला येताच आता मोठा धक्का बसलेला असतो आणि हा नील कोण आणि रमाला नीलचा का फोन आला हे सत्य आता अक्षय कसा शोधून काढणार? आणि माही असल्याचे सत्य आता अक्षय समोर येऊन अक्षय आता खऱ्या रामापर्यंत पोहोचून खऱ्या रामाला पुन्हा कसे आपल्या आयुष्यात घेऊन येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.